अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर नगरपालिका इलेक्शन सुरू झालं आणि आम्ही काय करणार, का आमच्या हातात सत्ता द्यायची, याचं बोलकं वचननामा बुक आम्ही या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे. हरित जामखेड, पारदर्शक प्रशासन, सामाजिक उन्नती, सुरक्षित व सुव्यवस्थित शहर ही आमची टॅगलाईन असेल. जामखेड शहर हे सुरक्षित वाटलं पाहिजे, सामाजिक उन्नती झाली पाहिजे, सुव्यवस्थित असलं पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, स्वच्छ सुंदर शहर दिसलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीकडे पाहत आहोत. जामखेडला मिळणारा नियमित शुद्ध पाण्याचा पाणी पुरवठा हा एक महत्वाचा भाग आहे. ज्या पाणी पुरवठ्यासाठी माननीय सभापती साहेबांनी 180 कोटी रुपयाची उजनी धरणातून पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. ते आता बरीचशी योजना कार्यान्वित आहे. वर्ष दीड वर्षामध्ये ती योजना पूर्ण होणार आहे आणि जामखेडला रोज मिळणार स्वच्छ पाणी या ठिकाणी आम्ही मोठ्या ताकदीने देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मलनिस्सरण व्यवस्था, जामखेड शहर हे गटारीचं साम्राज्य असलेलं शहर वाटत आहे. वाढती लोकवस्ती बघता मलनिस्सरण व्यवस्था एक चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे आणि यासाठी जवळजवळ सभापती साहेबांनी 73 कोटी रुपये मंजूर केलेले. त्याचंही काम आता प्रगतीपथावर आहे. बऱ्याच वाड्या वस्त्यावरती ते काम चालू आहे आणि काही दिवसात तेही काम पूर्ण होईल आणि एक जामखेडचा चेहरा मोहरा बदलेल. जामखेडला उघड्यावर पाणी दिसणार नाही. आणि हे दोन्ही योजना झाल्यानंतर मुख्य योजना आपल्यासाठी रस्ते विकासाचा प्रकल्प आहे. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही सत्तेत आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर एक चांगला पूर्ण शहर आणि वाड्या वस्त्याच्या विकासाचा, रस्ते विकासाचा प्लॅन जवळजवळ 200 कोटी रुपयाचा आम्ही तयार करतोय. आणि जामखेड खालच्या ज्या 7 वाड्या आहेत त्या वाड्या त्यांना जोडणारे रस्ते, कॉन्क्रीटीकरणाचा हा सगळा प्लॅन, पूर्ण शहर धूळमुक्त होऊन एक चांगल्या प्रकारचे कॉन्क्रीटचे रस्ते देण्याचं काम आमच्या माध्यमातून केलं जाईल. त्यासाठी एक चांगली ही रस्त्याची योजना आम्ही प्रस्तावित केलेली आहे. सर्वांसाठी घरे घरकुल योजनेमध्ये गेल्या काही वर्षामध्ये अनेक घरे दिली, पण म्हाडासारखी योजना माननीय सभापती साहेबांच्या माध्यमातून या जामखेडला सुरू झाली. 500 लोक आज त्या योजनेचा झालेल्या घराचा लाभ घेऊन त्या ठिकाणी राहत आहेत. या शहरासाठी केलेलं आहे ते प्रस्तावित आहेत आणि म्हाडाचेही जवळजवळ 264 घरं आणखी मोठी प्रस्तावित आहेत. एक मोठी योजना या शहराच्या घरकुलासाठी, शहरात आलेल्या प्रत्येक माणसाला घर असलं पाहिजे, त्याचं घर चांगलं असलं पाहिजे आणि त्या चांगल्या घरात त्याला राहता आलं पाहिजे, यासाठी प्रयत्न आमच्या या वचननाम्यामध्ये आहेत आणि ते प्रयत्न आम्ही मोठ्या ताकदीने करणार आहे. त्याचबरोबर जामखेड शहराला नमो उद्यान 1 कोटी रुपयाचं मंजूर झालेलं आहे. ह्या 1 कोटी रुपयाचं नमो उद्यान तर करतोच, परंतु शहराच्या चारही बाजूला नाना नानी पार्क विकसित करणार, फिरायला जाण्यासाठी लोकांना जागा विकसित करणार आणि त्या ठिकाणी लोक आपले फिरू शकतात, वेळ घालवू शकतात, अशा पद्धतीचा प्रकल्प हाती घेतला जाईल. व्यापारी संकुल आहे, शहरात एक व्यापारी संकुल झाले आणि अनेक व्यापारी संकुल, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा, रोजगाराची संधी मिळावी, व्यापाराची संधी मिळावी म्हणून जो प्रकल्प झालाय त्याचं पारदर्शकपणाने वाटप केलं जाईल आणि नवीन प्रकल्प तरुणांसाठी या ठिकाणी काढले जातील. औद्योगिक वसाहतीचा भाग आहे आपल्या शहरालगत, आता शहराला खेटून असलेली 52 एकर जमीन ही MIDCची जमीन आहे. या जमिनीमध्ये एखादा व्यवसाय बेरोजगारांसाठी, सुशिक्षितांसाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी माननीय सभापती साहेब मुख्यमंत्री महोदयाच्या मध्यस्थीने करतील आणि रोजगाराची निर्मिती जामखेड शहराच्या जवळ करण्याचा आमचा प्रयत्न असेल. बौद्ध विहार जामखेड शहराला, याच्या अगोदर आम्ही बौद्ध विहारासाठी 2.5 कोटी रुपये जामखेडच्या मध्यवर्ती ठिकाणी त्याचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे. काही एक महिना दीड महिन्यात ते काम पूर्ण होणार आहे. आणि अशाच प्रकारचे बौद्ध विहार आम्ही बऱ्याच शहराच्या इतर भागामध्ये, मला वाटतं की आम्ही 4 भाग केलेले आहेत, त्या चारही भागात बौद्ध विहार विकसित करणार आहोत. शहरातील जे चौक आहे ते एक वेगळ्या पद्धतीने सुशोभित करणार की बाहेरून जाणाऱ्या माणसाला जामखेड शहर एक अद्ययावत शहर वाटलं पाहिजे, एक चांगलं शहर असं वाटलं पाहिजे. आणि सुधारित शहर विकास आराखडा जो आहे, प्रारूप आराखडा जो आपण त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला की जो प्रारूप आराखडा चुकलेला आहे तो बदलावा. माननीय सभापती राम शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्र्यांची आमची भेट घालून दिली प्रारूप आराखड्यासाठी, तो बदल करण्यासाठी. जो पहिला मंजूर झालेला आराखडा आहे तो रद्द करण्यात आला. त्यानंतर आम्ही ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी मागितल्या होत्या, वैयक्तिक नाही पण सार्वजनिक सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या मंजूर झालेल्या. 500 मीटरवरती होता आणि त्यामुळं जामखेड शहरातले अनेक घरं मोडली जात होती. तो रिंग रोड आम्ही प्रस्तावित करताना जामखेडपासून 2 किलोमीटर बाहेर असावा, जेणेकरून त्या रिंग रोडच्या आतली येणारी जमीन जी येलो झोन होईल आणि त्यामुळं शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला त्याचा गुंठेवारी करण्यासाठी, येणे करण्यासाठी मदत होईल, अशा पद्धतीचा रिंग रोड प्रस्तावित करत आहोत की ज्यामुळं कुणाचं नुकसानही होणार नाही, लोकांची घरही पडणार नाही आणि लोकांच्या जमिनीला किंमत येईल. अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. जामखेड शहर आता व्यापारी केंद्र झालेलं आहे. 4 जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेलं शहर असल्यामुळे 4 जिल्ह्यातून बरेचसे लोक खरेदी विक्रीसाठी या शहरात येतात आणि म्हणून या शहरात आल्यानंतर शहरात आपली वाहनं आता चालत येणाऱ्या माणसाची संख्या कमी झाली. सर्व शहरामध्ये येणारी माणसं ही वाहनाने येत आहेत. म्हणून या लोकांना उभा करण्यासाठी वाहनतळ असले पाहिजे. वाहनं उभा करण्यासाठी हे सुसज्ज असं वाहनतळ आम्ही या शहरामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी वर्दळ आहे त्या ठिकाणी वाहनतळ निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. महिला बाल कल्याण विभाग आणि आरोग्य विभाग आपण नगरपालिकेमध्ये सुरू करणार. आपण पाहतो शहरामध्ये हा विभाग नसल्यामुळे महिला बचत गटाला जास्त दराने, व्याज दराने कर्ज घ्यावं लागतं. हा विभाग जर सुरू केला तर 0 ते 3% व्याज दराने कर्ज मिळतात आणि म्हणून हा एक बचत गटाचा किंवा महिला बाल कल्याणचा विभाग आपण नगरपालिकेमध्ये सुरू करणार आहे. शेतकऱ्याच्या माणसांना, त्या शेतकऱ्यांना शासनाच्या ज्या योजना आहेत कृषीच्या त्या मिळत नाहीत, कारण नगरपालिकेमध्ये तशी तरतूद नाही. आणि म्हणून साहेबांचे मुख्यमंत्र्यांशी संबंध आहे, त्या माध्यमातून या ठिकाणी स्वतंत्र असा कृषी विभाग नगरपालिका तयार करेल. बरोबर वाड्या वस्त्यावरती आपण पाहतो, एक जामखेड सोडलं तर बाकी सगळ्या ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या हिंदू भाऊ वस्त्या आहेत आणि अशा ठिकाणी स्मशानभूम्या नाहीत. लोकांना शेवटचा निरोप देण्यासाठी आपापल्या शेतामध्ये कुठेतरी जावं लागतं आणि म्हणून ज्या सातीची साती वाड्या आहेत त्या वाड्यांना स्वतंत्र स्मशानभूमी तयार करणार. शहरामध्ये जवळजवळ 150 महिला बचत गट आहेत. त्या महिला बचत गटासाठी स्वतंत्र असं शॉपिंग कॉम्प्लेक्स आपल्याला तयार करायचं. जे बचत गट ज्याचं उत्पादन करतायत त्या उत्पादनाला बाजारपेठ मिळाली पाहिजे आणि त्या जागेवर बाजारपेठ मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण एक त्यांच्यासाठी कॉम्प्लेक्स करतोय की या महिलांनी त्यांचं उत्पादन आणायचं आणि त्यांना विकायचं ठिकाण आपण देणार आहे. या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या कॉम्प्लेक्समध्ये सेंट्रलायझेशन झाल्यानंतर लोक खरेदीला आल्यानंतर काय काय मिळतं हे बघणार त्या ठिकाणी आणि ते घेऊन जाणार.
जामखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टीचा वचननामा या प्रसंगी उपस्थित असलेले या निवडणुकीचे मुख्य संयोजक प्राध्यापक मधुकरराव राळेभात, देशात व राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आता जामखेड शहरामध्ये स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि विकासासाठी भारतीय जनता पार्टीला साथ द्यावी म्हणून आम्ही हा आज वचननामा जाहीर केलेला आहे. दैनंदिन आणि गेल्या अनेक वर्षापासून आणि विशेष करून या निवडणुकीच्या कालखंडामध्ये लोकांच्या माध्यमातून उपस्थित केलेले प्रश्न आणि आमच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून चर्चेअंती या शहराला काय आवश्यक आहे, येथे राहत असलेल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, याच्यावरती आम्ही हा वचननामा तयार केलेला आहे. अतिशय सविस्तर वचननाम्यामध्ये जे आश्वासित केलंय, जे येणाऱ्या 5 वर्षामध्ये कमिटमेंट दिलंय, त्याचं रूपांतर जनतेच्या, नागरिकांच्या मतदारांसाठी आम्ही वचननामाच्या माध्यमातून सर्व मतदारांना भारतीय जनता पार्टीला मतदान का करावं यासाठी हा वचननामा त्यांच्या मतदारांच्या हातात देत आहोत. आणि निश्चितच हा वचननामा दिल्याच्या नंतर मी सांगितल्याप्रमाणे राज्यात आणि देशात, या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने सरकार हे देशाचे आदरणीय पंतप्रधान तिसऱ्यांदा विश्वनेते आदरणीय नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले, तर आपल्या महाराष्ट्राचे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांच्या आशा आणि आकांक्षा या भारतीय जनता पार्टीकडून आहेत आणि लेखी स्वरूपामध्ये त्यांना आश्वासित केलं पाहिजे आणि तो वचननामा जनतेच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या हातात दिला पाहिजे, ही भावना पदाधिकाऱ्यांच्या मध्ये चर्चेअंती झाली. आणि आज तो वचननामा जाहीर करत असताना निश्चितच मला आनंद होत आहे की एक भारतीय जनता पार्टी एक discipline, party with the difference म्हणून आम्ही हा वचननामा जनतेच्या हातात देत आहोत. येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या माध्यमातून या कामाची प्रतिपूर्ती करत असताना निश्चितच आनंद होईल आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या सगळ्या मुद्द्यावरती चर्चा ही झाली आणि मग स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित आणि विकासासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे. त्याचबरोबर क्रीडांगणाचा प्रश्न देखील आपल्या शाळेचे विद्यार्थी असतील किंवा सर्व खेळाडू असतील त्यांना देखील विविध खेळासाठी मैदानं उपलब्ध करून देण्यासाठी देखील आम्ही या वचननाम्यामध्ये सहभाग नोंदवत आहोत. आणि इतर सगळ्या बाबीवरती मधुकर आबांनी एक या निवडणुकीचे प्रमुख म्हणून, वचननामाचे प्रमुख म्हणून त्यांनी आपल्या बाबी समोर मांडलेल्या आहेत. आणि निश्चितच या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा करत असताना आणि हा वचननामा देत असताना भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर पाहिलं असेल तर पुढच्या रांगेमध्ये 5 नेते उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये पहिले प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, त्याचबरोबर दत्ताभाऊ वारे, उपनगराध्यक्ष संतोष अप्पा मेहत्रे, सभापती काकासाहेब तापकीर आणि पैलवान घुले हे नेते पूर्वीच्या कालखंडामध्ये पलीकडच्या बाजूला होते. आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ते आज भारतीय जनता पार्टीचा या नगरपालिकेतला वचननामा देत असताना त्यांचा सहभाग आहे. मला वाटतं विरोधकांनी याच्यावर विचार करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आपल्याला लोक सोडून का जातात, निदान निवडणुकीच्या निमित्ताने तरी उत्तर द्यावं, नाहीतर नको त्या चर्चा करायच्या. आज राम शिंदेनी पॅन्ट शर्टच घातली, आज जॅकेटच घातलं नाही, त्याच्यामुळे मी आज पूर्ण नेहरू पायजामा आणि जॅकेट घालून पत्रकारांच्या समोर आलेलो आहे. त्यामुळं माझ्या राहणीमानावर चर्चा आणि विचार विनिमय करण्यापेक्षा जामखेडच्या विकासावरती जर बोललं तर विकासाची गंगा या जामखेडमध्ये आणण्यासाठी अनुकूल वातावरण होईल. आणि निश्चितच भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वजण मिळून दिलेलं हे वचन, दिलेलं हे कामाच्या संदर्भामध्ये आश्वासन आम्ही येणाऱ्या कालखंडामध्ये परिपूर्ण करू. आणि या निमित्तानं आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून मी जामखेड शहर आणि उपनगरातल्या सर्व प्रभागातील जनतेला विनम्र असं आवाहन करतो की आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण आपलं पवित्र बहुमत मत देऊन प्रचंड बहुमताने सेवा करण्याची संधी द्यावी अशा प्रकारचं मी विनंती करतो. आणि यानंतर आपल्या पत्रकारांना काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.